परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती येत असल्याने भुसावळ शहरातील सर्व कार्यकर्त्याच्या वतीने पंचायत समिती भुसावळ या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये येणारी 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती साजरी करण्याकरिता जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदाकरिता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष व माजी नगरसेवक राजू सूर्यवंशी यांची बिनविरोध आलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने एकमुखाने निवडणूक करण्यात आली. या मीटिंगमध्ये माजी नगरसेवक रवींद्रजी निकम, नगरसेवक उल्हासजी पगारे, विजय साळवे, मुन्ना सोनवणे, दादा निकम, JP Nikam, Prakash Sonawane, Pramod Tayde, Manoharbhai Suralkar, Balu Sonawane, Sudam Sonawane, Sunil Ambore, Siddharth Sonawane, Mahendra Hivrane, Pappu Suralkar इत्यादी कार्यकर्ते फार मोठ्या संख्येत उपस्थित होते. त्याच प्रकारे नरेश गडवे, अरुण कुमार तायडे, नितीन मेघे, संदीप नरवाडे, समाजातील विविध घटकातील विविध क्षेत्रातील नागरिक या ठिकाणी उपस्थित दर्शवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याकरिता, समाजाला एक चांगला मेसेज देण्याकरिता, समाजाला चांगला समाजात एक जयंती साजरी करत असताना समाजाचा असलेल्या अडीअडचणी, समाजात असलेल्या उणिवा या आपल्या जयंतीच्या निमित्ताने कशा प्रकारे समाजापुढे मांडता येतील व या सोडवण्याकरता विविध प्रकारचे प्रयत्न कशा प्रकारे करता येतील, ह्या देखील जयंतीच्या माध्यमातून उद्देश जयंती समितीच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. यावेळी अध्यक्षपद निवड झाल्यानंतर राजू सूर्यवंशी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
जशा ज्या पद्धतीने अध्यक्षाला दरवर्षी सवलत दिली जाते समाजाकडून अध्यक्षपदाची आणि समाजाची सेवा करण्याची, तसंच मला वाटतं की या ठिकाणी समितीचे जे सदस्य असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना देखील दरवर्षी बदलवलं पाहिजे. आता या वर्षापासून ते सुरुवात करतोय.
बरोबर बरोबर.
आणि त्यामध्ये जे उत्कूर असतील, ज्यांचं समाजकार्य असेल, जे समाजकार्य करणार असतील, असेच लोक या ठिकाणी संस्थेत घेतले जातील, समितीमध्ये घेतले जातील. जे कोणी समाजकार्य करत नसणार, ज्यांचा झिरो समाजकार्य करत असेल आणि तो किती मोठा असेल, तर या कमिटीमध्ये त्याला घेतलं जातं. आणि समाजाचं काम करणारा माणूस तो गरीब जरी असेल, त्याला आम्ही या समितीत घेणार आहे आणि त्याच्या कार्याची मूल्य त्याला या ठिकाणी ते आपल्याला देण्याचं गरज आहे समाजात.